नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा double academy online platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नुकतीच जी परीक्षा झालेली आहे आदिवासी विभाग भरती दोन हजार पंचवीस, तीन पदाची जी परीक्षा झालेली आहे, यामध्ये गट क आणि गट ड या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न सामान्य ज्ञान विषयाचे आपण पाहणार आहोत. जेवढे आपल्याकडे आलेले आहेत, अवेलेबल आहेत, पंचवीस पैकी अठरा प्रश्न आहेत, त्याचे आपण उत्तर पण सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये anganwadi supervisor fast track revision batch अंगण आयसीडीएस व संगणक विषयासहित सुरू झालेली आहे. यामध्ये तुम्हाला सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिल्या जाणार आहेत. बॅचची जी फी आहे पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला वन मंथ व्हॅलिडिटी मिळणार आहे. याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिलेला आहे, लिंक दिलेली आहे ऍपची, तुम्हाला ऍप डाउनलोड पण करता येणार आहे. जास्त वेळ न घेता जे महत्वाचे प्रश्न आलेले आहेत एक्झाम मध्ये, ज्याचा तुम्हाला नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये फायदा होणार आहे, त्यामध्ये पहिला क्वेश्चन बघूया आपण, कोणता? आदिवासी विभाग परीक्षा दोन हजार पंचवीस जी आता नुकतीच पार पडलेली आहे, काही पदाची आणि तेरा जे पद बाकी आहेत त्याची पण येणाऱ्या महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. आयबीपीएस कंपनी मार्फत ही परीक्षा कंडक्ट करण्यात आली होती, सर्वांना माहिती आहे. एका प्रश्नाला पाच ऑप्शन असतात. तर यामधील पहिला प्रश्न विचारण्यात आला होता तुम्हाला, नीती आयोगाचे सीईओ चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून खाली चार ऑप्शन दिले होते, को कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, तर त्याचा आन्सर आहे व्ही आर सुब्रमण्यम. हे आपण क्लासमध्ये जीकेचा जो क्लास असतो तीन वाजता त्याच्यामध्ये घेतलेला होता क्वेश्चन. यापैकी जे क्वेश्चन आहेत अठरा ते वीस, त्यापैकी बारा ते तेरा प्रश्न आपण ज्या क्लास स्पेशल क्लास घेतला होता आदिवासी विभाग भरतीकरिता, त्या नोट्स मध्ये तुम्ही आता क्लास युट्यूबला बघू शकता, अवेलेबल आहे. जसेच्या तसेच प्रश्न यामध्ये आलेले आहेत. थेरी पार्ट आणि एमसीक्यूचा पण घेतला होता. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन विचारण्यात आला होता, व्ही शांताराम यांचा जन्म ठिकाण विचारण्यात आलं होतं, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर त्याचं उत्तर आहे कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रामधील जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला होता. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठी बंदरे किती आहेत? दोन आहेत, जेएनपीटी आणि मुंबई. तर त्या बंदराविषयी तुम्हाला विचारण्यात आले होतं, ऑप्शन होते सर्वात मोठी बंदरे एकूण अठ्ठेचाळीस आहेत, त्यापैकी दोन. पुढचा प्रश्न होता महाराष्ट्राच्या शेजारी नसलेले राज्य, हे आपण उत्तरेला कोणता आहे, दक्षिणेला कोणता आहे, आग्नेय, ईशान्य, वायव्य, नैऋत्य सर्व दिशेचा आपण महाराष्ट्र भूगोलमध्ये शिकलेलो आहोत, बरोबर आहे. तर या ठिकाणी विचारण्यात आलं होतं महाराष्ट्राच्या शेजारी नसलेले राज्य कोणतं होतं, ऑप्शन तीन बरोबर होते आणि चौथा चुकीचा ऑप्शन दिलं होतं अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश ईशान्य भारतामधील राज्य आहे, महाराष्ट्राच्या शेजारी नसलेलं राज्य. त्यानंतर कातकरी आदिवासी जमात, ज्या आदिवासी जमाती डिक्लेअर करण्यात आलेल्या आहे अतिमागास, त्यापैकी मांडिया गोड आहे, गोंड आहे, कातकरी, कातकरी जिल्हा, कातकरी आदिवासी जमात याचा तुम्हाला जिल्हा सर्वाधिक संख्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे लोकसंख्या, याचं उत्तर आहे ठाणे.
त्यानंतर आरटीआय आरटीआय याचे आपण चार ते पाच क्लास घेतलेले आहेत. राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट दोन हजार पाच यावरती दोन प्रश्न विचारण्यात आलेले होते. ठीक आहे, हे झाले सहा प्रश्न. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे सातव्या नंबरचा, आरटीएस वर टू दोन क्वेश्चन, टोटल पंचवीस आहेत आपण घेतलेले आहेत. त्यामधील R T S right to service act दोन हजार पंधराचा. त्यानंतर आशियाई खेळ दोन हजार सव्वीस कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? करंट रिलेटेड क्वेश्चन आहे, हा पण क्लासमध्ये झालेला आहे. आशियाई खेळ आशिया खंडातील कोणत्या देशामध्ये? तर जपान. याचं उत्तर आहे ते जपान देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे युरेनियम बेसिक सायन्स मध्ये बेसिक सायन्स वरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ॲटॉमिक नंबर तुम्हाला नाईन्टी टू क्वेश्चन होते, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव. तो तुम्हाला अनुअंक सांगायचा होता युरेनियम या युरेनियमचा अनुअंक. त्यानंतर ए आय धोरण, आर्टिफिशियल इंटेलिजन्स धोरण राबवणारे भारतातील पहिले राज्य, पहिले राज्य विचारण्यात आले होते. तर यामध्ये उत्तर काय आहे आपण घेतलेलं आहे महाराष्ट्र हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स धोरणाची अंमलबजावणी किंवा धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य आहे. त्यानंतर उज्ज्वला योजना कोणत्या कशाशी निगडीत आहे? तर मोफत गॅसचा पुरवठा करणे, महिलांचं सक्षमीकरण करणे, ओके, याच्याशी संबंधित आहे उज्ज्वला योजना. त्यानंतर पुढचं आहे महाराष्ट्रातील आता नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. ही विधानसभेची निवडणूक एकूण कितवी होती, कितवी विधानसभा आहे अस्तित्वात आलेली? तर पंधरावी विधानसभा आहे. आपल्याला माहिती पाहिजे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे किती टप्प्यामध्ये झालेली आहे, किती महिला आमदार यामध्ये निवडून आलेले आहेत, मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, याच्यावर याच्यावरती पण एक प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. परत आता बघा सायन्स वरती दोन प्रश्न आहेत, भारतीय राज्यघटनावरती विचारण्यात आलेला आहे, इतिहास आहे, आधुनिक भारताचा इतिहास, त्यानंतर महाराष्ट्र भूगोल असेल, सामान्य विज्ञान आहे, नीती आयोग कशा संदर्भात आहे, इकॉनॉमिक्स, इकॉनॉमिक्स मधील करंट रिलेटेड तो क्वेश्चन आहे. नीती आयोगाची स्थापना एक दोन हजार पंधरा रोजी, एक जानेवारी दोन हजार पंधरा रोजी झाली. त्याचे तुम्हाला सीईओ पदसिद्ध अध्यक्ष पंतप्रधान असतात, तर त्याचे chief executive officer V R Subrahmanyam आहेत. त्यानंतर आधी सदिश राशी, अदिश राशी दोन प्रश्न आहेत, युरेनियम आणि अदिश राशीवरती तुम्हाला प्रश्न विचारण्यात आले होते. यापैकी जे आलेले आहेत क्वेश्चन त्यापैकी आपण घेतलाय पुढचा जो क्वेश्चन आहे, खो खोचा वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये आयोजित पहिला आहे? तुम्हाला सांगितलेलं पहिल्या पहिल्या सर्व घटना कोणत्याही असो, महाराष्ट्रामधील असो, राष्ट्रीय लेवलच्या असो किंवा आंतरराष्ट्रीय लेवलच्या, तुम्हाला हमखास विचारल्या जातात. तर यामध्ये कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत? भारत देशामध्ये आयोजित करण्यात आलेले. याचा जो ब्रँड अँबॅसेडर आहे प्रसिद्ध अभिनेता सलमान खान. आणि या आता नुकत्याच ज्या पार पडलेल्या आहेत भारतीय पुरुष आणि भारतीय महिला संघाने संघांचा विजय झालेला आहे नेपाळ संघाला हरवून. ओके, भारतीय महिला संघाच्या कर्णधार प्रियंका इंगळे महाराष्ट्रामधील आहे, बीड जिल्ह्याच्या. त्यानंतर महाराष्ट्र खो खो वर्ल्ड कपचे जे पुरुष संघ दाखल झाला होता, पुरुष संघाचे कर्णधार कोण आहेत? वायकर. तुम्हाला त्यांचे महत्वाचं लक्ष ठेवावं लागणार आहे. त्यानंतर ज्या समित्या आहेत, जिल्हा परिषद झेडपी महत्वाची समिती विचारण्यात आली होती. बघा, राज्यघटना असेल, पंचायत राजवरती पण तुम्हाला प्रश्न विचारला जातो. आपण याचे क्लास घेतलेले आहेत, एमसीक्यू पीवायक्यू पण घेतलेले आहेत. सर्वात महत्वाची समिती कोणती आहे? स्थायी समिती. एकूण सदस्य कोण असते त्याचा पदसिद्ध अध्यक्ष जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. याचे एकूण सदस्य किती असतात? सोळा. ओके, यांचा कालावधी एक वर्षाचा असतो. सर्वात महत्वाची स्थायी समिती. अजून पण आहे, अर्थ बांधकाम समिती आहे, महिला बाल विकास समिती असेल, पशुसंवर्धन कृषी समिती आहे, ज्या काही आरोग्य संबंधित समिती आहे, या सर्व समित्या आपण अभ्यास केलेला आहे. त्यापैकी तुम्हाला महत्वाची समिती विचारण्यात आली होती. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, आदिवासी विकास मंत्री, कॅबिनेट मंत्री कोण आहेत? तर नरहरी झिरवळ, जे कुठले दिंडोरीचे आमदार, विद्यमान आमदार आहेत, त्यांच्याकडे आदिवासी विकास मंत्री पदाचा कारभार सोपवण्यात आलेला आहे. त्यानंतरचं पुढे आहे आदिवासी विकास महामंडळ मुख्यालय विचारण्यात आलेलं होतं, कोणत्या ठिकाणी आहे तर स्थापना आणि मुख्यालय, तर तुम्हाला माहिती पाहिजे एकोणीसशे सत्त्याण्णव नाशिक जिल्ह्यामधील नाशिक जिल्ह्यामध्ये आदिवासी विकास महामंडळाचं मुख्यालय कार्यरत आहे. हे जे क्वेश्चन आहेत सर्व अठरा आणि वरचे दोन आरटीआय आणि आरटीएस असे एकंदरीत पंचवीस प्रश्न. आता एखादा त्यामध्ये आलेला नसेल, जे माहिती आलेली आहे आपल्याकडे, जेवढे क्वेश्चन विचारण्यात आलेले होते ते सर्व आपण तुम्हाला सांगितलेले आहेत. तुम्हाला जेणेकरून आदिवासी विभाग राहिलेल्या पदाकरिता जी परीक्षा होणार आहे त्यामध्ये नेमकं कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात याचा फायदा होणार आहे सामान्य ज्ञानवरती. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर असेल, पुढची जी परीक्षा आहे महिला बाल विकास समाज कल्याण भरती, याकरिता निश्चितपणे फायदा होणार आहे. जो आपला डेली तीन वाजता क्लास असतो त्यापैकी त्या क्लासमधील सर्व क्वेश्चन आपण आलेले आहेत. यामध्ये जे क्वेश्चन आहेत आपण घेतलेले आहेत अगोदरच्या क्लासमध्ये, तुम्ही युट्यूबला बघू शकता खात्री करण्याकरिता. त्यानंतर अकॅडमीमध्ये जे महत्वाच्या बॅच सुरू झालेल्या आहे, एएनएम जेएनएम भरती जी नागपूर महानगरपालिकेमध्ये जागा निघालेल्या आहेत, फिफ्टी सेव्हन आहे जीएनएमच्या, त्याकरिता तांत्रिक विषयासहित बॅच उपलब्ध असणार आहे. तुम्हाला यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज अवेलेबल असणार आहे ई बुक स्वरूपामध्ये, नोट्स, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा तुम्हाला पाहण्याची पण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे, महत्वाचे जे क्वेश्चन आलेले आहेत त्याबद्दल. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट अपडेट व्हिडिओमध्ये. Thank you.